Hi friends, good morning. मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे सॅटर्डे, तर श्लोकला आज आहे सुट्टी. तर श्लोकच्या शाळेमध्ये आहे आज मीटिंग. तर चाललेलं आहे सकाळी सकाळी मीटिंगला. श्लोक झोपलेला आहे. चला जाऊया. सकाळी सकाळी लवकर रिक्षा पण भेटत नाही आहे. रिक्षा भेटली, लेट झालेलं आहे खूप. पंधरा मिनटं रिक्षा न भेटण्यामध्येच गेलेले आहेत. तरी पण आज शनिवार आहे, ट्रॅफिक नव्हती म्हणून तरी बरे झाले. पॅरेंट्स वगैरे अजून बाहेरच थांबलेले. मीटिंग वाटतं चालू नाही झालेली. मस्त वाटते ना? स्कूलमधली मीटिंग संपलेली आहे. तर आता जाता जाता इथे भाजी लागते, तर भाजी घेऊया बोलली आहे. इकडून पूर्ण भाजीचं मार्केट लागलेलं आहे, पाहू शकता. साईडलाच रस्ता.
यायले चला, भाजी घेऊन आले. श्लोकची मम्मी आहे सोबत.
भाजी वगैरे घेऊन झाली, आता रिक्षा भेटली. मस्त दोघी मैत्रिणी नाश्ता वगैरे केलाय. हं?